नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंब वर आधारलेली असते. इसवी सनावर आधारलेली असते. 2. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर. कर्ब 14 विश्लेषण, काष्ठवलयाचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतीचा वापर कालमापन करण्यासाठी केला जातो. आ. इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर. इसवी सनाचा पहिला 100 वर्षाचा काळ म्हणजे पहिल्या शतकाचा काळ हा इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे? उत्तर. 1. सोमवार ते रविवार असा 7 वारांचा एक आठवडा, 2 आठवड्यांचा एक पंधरवडा, 4 आठवड्यांचा म्हणजे 2 पंधरवड्यांचा एक महिना आणि 12 महिन्यांचे एक वर्ष. अशा पद्धतीने काळाची क्रमवारी विभागणी केली जाते. 2. वर्षामागून वर्ष संपते. 100 वर्षाचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी 10 शतके म्हणजे 1000 वर्ष संपली की सहस्रक पूर्ण होते. अशा काळाच्या बघण्याला एक रेखीय विभागणी म्हणतात. आ. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत. प्रश्न चौथा, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. उत्तर इतिहासाची कालविभागणी. 1. प्रागैतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध नाही. 2. ऐतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा उपलब्ध आहे. धन्यवाद.